श्री स्वामी समर्थ. आज रविवार एकोणीस मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल एकादशी. आज मोहिनी एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारी वाढवणारं ठरू शकतं. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. वडिलोपार्जित संपत्तीचा वाद आज चिघळण्याची शक्यता आहे. घरातील लहान मुलं आणि लहान भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. आज आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये आज तुम्हाला नवीन संधींचा लाभ होईल. नोकरदार मंडळींना आज प्रवासाचे योग संभवतात. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचा दिवस हा तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये दगदग आणि धावपळ वाढवणार आहे. त्यामुळे आज आरोग्याच्या तक्रारींमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. आज तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांच्या मदतीनं आज तुम्ही महत्त्वपूर्ण कामे पूर्ण कराल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या व्यावसायिक कौटुंबिक स्थिरतेचा प्रयत्न करत होतात, झटत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक आवक वाढल्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. ग्रहांची असलेली प्रतिकूलता तुम्हाला चुकीचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडू शकते. त्यामुळे कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. आज कुठल्याही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करू नये. इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत आणि वागावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक ताणतणाव आज कमी होईल. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.